सोड रे वीरू मामा. कार्तिक दादा सोड म्हणतोय ना कार्तिक. वीरू मामा सोड रे, सोड रे वीरू मामा. कार्तिक दादा किती जोर लावून ओढतोय. गुड बॉय ना कार्तिक दादा. दे कार्तिक दे. जाऊ देत, जाऊ देत, जाऊ देत त्याला, खेळ खाऊ देत. वीरू मामा का रे असं? वीरू मामा का रे कार्तिक दादाचं ऐकत नाहीयेस? हां, पिचकारी घेतो ना. काय संपलं? काय संपलं? काहीच नाही संपलं. तूच देतोय त्याला कार्तिक दादा. कार्तिक तूच देतो ना, मग तो घेतो. बी बॉल का नाही दिला? बी बॉल. तू हँडवॉश कर जा, हात धु. का का रे? बी बॉल कुठे काय माहिती? तिकडे आहे ना. कुठे आहे बी बॉल? हो, कोणी ठेवले तिके? वीरमामाने ठेवला होय. ओके. कुठे? देते देते, चल तू सोड की मला. देते ना, 2 मिनटं थांब. हो देते. चला बघते मी कुठे आहे बी बॉल. हाय हाय हाय, बघते ना मी. ओके थांब, काय सापडला बी बॉल. हे बघ कुठे आहे तू कार्तिक? हे बघ बी बॉल. हे बघ, हाच देतोय बरं का त्याला दीदी. खाल्ला होय त्यांनी? कसा खाल्ला बॉल? नको बास आता, बास. नको अजून, नको नको अजून आता, नको अजून बी बॉल नको द्यायला मला आणायला होते. दिदा दाखव, दिदा दाखव त्याला. वीर मामाला आपली दिदा दाखव जा. कुठे दिदा? दाखव वीर मामाला दिदा. तिकडनं जा. हां तिकडनं जा.
कुठे आहे दिदा? आहा, दिदा आहे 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 दिदा आहे. नको खायला, नको देऊ दिदाला, नको खाईल तो बाला बाला तिची. माझी आहे दिदा, दिदा माझी आहे. दिदाला देऊ नको वीर मामाला.